नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीचे जे पैसे होते, जे काही पैसे राहिले होते शेतकऱ्यांचे दोन हजार वीस, एकवीस, बावीस पासून, तर ते आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. कसे मिळणार आहे, काय मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना कोणत्या विभागाला किती मिळणार आहे, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. बघा, दोन हजार तेवीस साली जी काही अतिवृष्टी झाली होती दोन हजार बावीस साली, बघा त्याच्यातले चारशे तीन कोटी सरकारकडून मंजूर करण्यात आले होते. म्हणजेच दोन हजार वीस, एकवीस, बावीस टोटल जर ओव्हरऑल पकडला तर चारशे तीन कोटी होते. बट बट दोन हजार एकवीस वीस, एकवीस, बावीस साठी जे काही राज्यांमधील शेतकऱ्यांसाठी हे अनुदान पेंडिंग होतं, खूप काही गारपीट झाली होती. ऑगस्ट ते मे, एप्रिल ते जून या सगळ्या प्रकारांमध्ये एकवीस, वीस आणि बावीस हे सगळे जे अनुदान होते ते पेंडिंग होते. कारण होतं त्याला कोरोनाचं कारण देण्यात आलं होतं. मध्यंतरी सरकार पण चेंज झालं होतं आणि या सगळ्या गोष्टींमध्ये जे नेहमीप्रमाणे नेहमीप्रमाणे आपला शेतकरी तिथे भरडला गेला होता, शेतकऱ्याला तिथे वाट पाहावी लागली. बट आता काल एक शासन निर्णय जाहीर झाला, जी आर जाहीर झालाय की ज्याच्यामध्ये एकशे सहा कोटी रुपये शासनाने मंजूर केले आहेत. जे काही विभाग आहेत त्यांना हे डिस्ट्रीब्यूट होणार आहेत. एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा जी आर आहे. तर याच्यात त्यांनी दिलंय की कोकण विभागाला किती निधी मंजूर झाला. कोकण विभागातील जे जिल्हे आहेत त्यांच्यासाठी दोन कोटी बावन्न लाख रुपये दोन हजार एकवीस बावीस साली जी अतिवृष्टी झाली होती, एप्रिल ते मे एकवीस, नंतर जून ते जुलै, नंतर ऑगस्ट ते फेब्रुवारी दोन हजार बावीस या सगळ्या जी काही अतिवृष्टी झाली होती त्याच्यातील शेतकऱ्यांना दोन कोटी बावन्न लाख रुपये एवढे हे मंजूर झाले. नंतर एक नागपूर विभाग, नागपूर विभागातील जे जिल्हे आहेत, नागपूर विभागातील पण जिल्ह्यांसाठी दोन हजार बावीस साली जी काही अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीसाठी एकतीस कोटी एकोणपन्नास लक्ष रुपये एवढे हे मंजूर करण्यात आले शासनाकडून. त्याच्यानंतर मित्रांनो नाशिक विभाग, नाशिक विभागामध्ये जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी, नंतर ऑगस्ट ते दोन हजार ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस या सगळ्या जे काही प्रस्ताव मांडण्यात आले होते त्या प्रस्तावांना जवळपास बावन्न कोटी छत्तीस लाख रुपये नाशिक जिल्ह्यातील खूप काही प्रस्ताव प्रलंबित होते, परत परत त्यांना प्रस्ताव देण्यात येत होता बट ते काही मान्य होत नव्हते. जळगाव झाला, नाशिक झाला, धुळे झाला, नागपूर झाला, नंदुरबार झाला, हे सगळे जिल्ह्यांसाठी बावन्न कोटी छत्तीस लाख रुपये हे फायनली मंजूर झाले. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांसाठी जो काही आठ जिल्हे त्याच्या अंडर येतात त्या आठ जिल्ह्यांसाठी दोन हजार एकवीस ते बावीस ची जी काही अतिवृष्टी त्या अतिवृष्टीसाठी दहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख म्हणजे अकरा कोटी रुपये हे मंजूर झालेत. नंतर अमरावती जिल्ह्यासाठी जवळपास दोन लाख ब्याऐंशी हजार एवढे मंजूर झाले, तर पुणे जिल्ह्यासाठी अठरा लाख रुपये एवढे हे मंजूर झाले. तर मग आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये महाडीबीटी थ्रू लवकरच म्हणजे जवळपास आज जर काल त्यांचा जी आर आला आणि पुढच्या आठवड्यामध्ये हे पैसे डिपॉझिट होऊ शकतात. त्याचा वेळोवेळी अपडेट आपण घेत असणार आहे, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा, महत्त्वपूर्ण माहिती आपण देत असतो. धन्यवाद.